शनी महाराज जयंतीचे औचित्य साधत नवीन नाशिक प्रसादनगर येथील शनी मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. अमोल पाटील, प्रियांका पाटील यांच्या हस्ते महाअभिषेक यज्ञ हवन करण्यात आले. 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी मोठी गर्दी केली. दुपारी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत समता ब्लड बँकेकडून आयोजित रक्तदान शिबिरात 36 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सायंकाळी 6:30 वाजता शनी महाराज जन्मोत्सव सोहळा आमदार सीमा हिरे, प्रकाश चकोर, रामहरी संभेराव, डॉक्टर भागवत पवार इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. संध्याकाळी हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज तुपे यांचे शनी महात्म्य या विषयावर प्रवचन झाले. भक्तवर्गाने मोठ्या उपस्थितीने त्यास श्रवण केले.
तिचं दंड पण देणार, याला म्हणतात शिस्तप्रिय. आणि सगळ्यात शिस्तप्रिय असलेली देवता म्हणजे भगवान शैनेश्वर आहे. भगवान शैनेश्वर ते कोणालाही सोडत नाही, देवाला सुद्धा सोडलं नाही, कोणाला सोडत नाही, म्हणून शिस्तप्रिय देवता आहे. म्हणून माऊली या ठिकाणी सांगतात, जेही कराल थोडे परिणिरे, जे कराल ते समजून करा, करायला पाहिजे आपल्याला. ही गोष्ट आपण का करतो, याच्यातून आपल्याला प्राप्त काय होणार आहे आणि कशाच्या प्राप्तीसाठी ही गोष्ट करावी. हो, नाही तर गावत्या बसला जेवाया ताका संग शेवया, कशासाठी काय करावं हे आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. आणि ज्या अवघ्या सुखासाठी आपण त्या ठिकाणी अख्खं आयुष्य या ठिकाणी वाया घालवतो ना, ते सुख या भगवंताच्या चरणाशी, या संतांच्या चरणाशी या ठिकाणी आहे. पण आपली गंमत कशी आहे माहिती का? आपली गंमत कशी आहे? हो, एखादी मावशी जर 100 रुपये घेऊन चुकून का म्हणा 100 रुपये घेऊन जर मेडिकलच्या दुकानात गेली आणि तिथं म्हटली मला 1 किलो साखर द्या, <laughs> हा अपेक्षा करतोय ना, तिथं सुख शिल्लक नाही, तिथे सुख प्राप्त होत नाही. तिथलं सुख हे म्हणजे दुःखानेच सुखाचा सदरा घातलाय.
29व्या वर्षी पवननगर येथील भाजी मंडईच्या मागे असलेल्या शनी मंदिरात संध्याकाळी महाप्रसाद वाटप करण्यात आले.
आज सर्वप्रथम शनी जयंतीच्या सर्व प्रेक्षकांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. शनी जयंती उत्सव हा दरवर्षाप्रमाणे गुरुकुल हॉलच्या पाठीमागे प्रसादनगर येथील शनी मंदिरात शनी प्रतिष्ठानच्या वतीनं त्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या वतीनं नेहमी साजरा होत असतो आणि सर्व समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हिरिरीने कामाला लागतात. आणि आज सकाळपासून शनी अभिषेक, नंतर शनियाग, शनियाग नंतर रक्तदान शिबिर आणि पुन्हा दिवसभर महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी चालू आहे. अतिशय उत्साहात जल्लोषात सर्व भाविक भक्त या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेत होते. यानंतर प्रवचन देखील राजेंद्र तुपे महाराज, तपोवन राजेंद्र तुपे महाराज यांचं प्रवचनाचा लाभ असंख्य भक्तांनी या ठिकाणी घेतला आणि दरवर्षाप्रमाणे अतिशय जोशात जल्लोषात या ठिकाणी शनी जयंती मोठ्या उत्साहात शनी जन्मोत्सव 7 वाजता, 7:15 वाजता या ठिकाणी संपन्न झाला.
या कार्यक्रमाचे आयोजन भाजपाचे उपाध्यक्ष, अंबिका मित्र मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, शनी मंदिराचे अध्यक्ष आणि सचिव अमोल पाटील यांनी केले. भाविकांनी जन्मोत्सवात सहभागी होऊन प्रवचनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.